हिला जाम प्रश्न पडले आणि यांच्या पिशव्या कोण उचलील म्हणून.
त्यांच्या साड्या ह्या कशा सांभाळतील, आता कसं होईल, व्लॉग कोण काढील?
ही जी बाई आहे ना, हिला पंचपक्वानाचं जेवण हवंय. लोणचं पाहिजे, पापड पाहिजे, कोशिंबीर पाहिजे, गुलाबजाम पाहिजे, आळूवड्या पाहिजेत,
कोशिंबीर, गुलाबजाम, दोन दोन भाज्या, भाकरी, सगळं मजान.
भात.
आम्ही सगळ्या बहिणी मिळून आलोय आमच्या छोट्या मावशीचं नवस फेडायला. ती थोडी आजारी होती, त्यामुळे माऊनी केला होता नवस मुंब्रादेवी आईला. आणि खरंच आमची मावशी आज सुखरूप छान आहे.
मुंब्रादेवी माते की जय.
तुम्हाला मी आज एक गोष्ट दाखवतो, पैशांचं झाड. जो आता बोलत असेल ना माझ्याजवळ पैशांचं झाड नाही, त्यांनी इथं या पैशांचं झाड बघायला. Welcome back to my YouTube channel. Me ready होऊन चालले मुंब्रा देवीला, म्हणजे आम्ही सगळ्या बहिणी चालले, मावशीच्या पोरी आम्ही. तर मी इथून अर्धे रस्त्यापर्यंत जाईन, तिथं चानू मला भेटेल. मग आम्ही दोघी एकत्र मुंब्रा देवीला जाऊ. बाकी माझ्या बहिणी सगळ्या मला तिथंच भेटतील मुंब्रा देवीजवळ. आम्ही चाललो त्याचं कारण असं क आमची ताई मावताई, तिने मम्मीसाठी नवस केलेला होता जेव्हा मम्मीची तब्येत बरी नव्हती. तर आता तिचा नवस पूर्ण झाले, तर ती आम्हा सगळ्या बहिणींना घेऊन चालले नवस फेडण्यासाठी. मी आणि चानू जस्ट पोहोचलो मुंब्रा स्टेशनला. अजून पोहोचता ताईचा एक आमची मोनाताई इथं कधीपासून येऊन बसते बिचारी एकटी. एक तास झाला बसून.
एक तास नाही, अर्धा तास झाला. माऊ सगळ्यात लेट, माऊ मुलेच लेट होते.
मग तुला कसं वाटतं इथं कावापासून वेट करून?
माझं स्कूलचा एरिया आहे, त्यामुळे मला तर मजा येते.
बघा माझी बहीण गजरा घेऊन आली सगळ्यांसाठी.
मग सगळ्या आम्ही गजरा स्पेशल व्हाईट व्हाईट.
फायनली ते आल्या ना, आता दिसलो त्यांना, पोहोचल्या. चला पोहोचलो, आता सुरुवात करतो चढाची. सुरुवात करायची आता चढाला. खाऊन झाले आमचा ना खायला, म्हणजे जेवलो नाही, असंच काही बी खाल्ले दुकानांचा. माऊताई पूर्ण पायऱ्यांवरती कापूर लावणार. चानू मी हल्दी कुंकू काहीतरी एक असं लावू. हल्दी कुंकू मिक्स केले पाण्यामध्ये, कारण पायऱ्यांवरती लावायचं ना. हिला जाम प्रश्न पडले आणि यांच्या पिशव्या कोण उचलील म्हणून.
त्यांच्या साड्या ह्या कशा सांभाळतील, आता कसं होईल, व्लॉग कोण काढील?
ब्लॉग काढायला माणसं जाम आहेत आपल्याकडे, वरती आहे ना माणसं आहे.
जेवणाच्या पिशव्या जाम पिशव्या झाल्या ना आमच्या जवळ, त्याच्या नवरी कामा.
म्हणून बोलत होती फक्त चपाती आणि भाजी आणा. ही जी बाई आहे ना, हिला पंचपक्वानाचं जेवण हवंय. लोणचं पाहिजे, पापड पाहिजे, कोशिंबीर पाहिजे, गुलाबजाम पाहिजे, आळूवड्या पाहिजेत,
कोशिंबीर, गुलाबजाम, दोन दोन भाज्या, भाकरी, सगळं मजान.
भात भात पाहिजे.
भात पण, भात आणले ना तुम्ही? पुलाव.
मी लोणचं आणि पापड आणले. मी आळूवडे आणले. तू आणले?
मी भेंडी भरलेली.
गुलाबजामवालीने गुलाबजाम आणले का नाही माहित नाही.
मनसा आणि भाजी आणले ना वैष्णव आणि गुलाबजाम ना मिनी भाकरी. पार्टी होगी आज पार्टी.
इथे पाच लावायचे, जाताना एक एकच लावायचं.
हे बघ, याच्यावर पण लोळताव.
हे बघ ते लावलेले.
हे बघ, इथे लोळताव, इथे मस्त.
हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे.
जल्दी शादी होय मेरे बहन की. तुला लावू.
छोट्या बहिणींनी पहिला
जसा लावले ना तसा लाव, नाही तर म्हणा आंबाबाई मारशील.
ए माचीस उचल.
अरे हो, माचीस उचल ममू, तू पर्स मध्ये ठेव तुझ्या.
याच्यात.
ज्यादा लगा दिया तूने.
नाही नाही, हे छान आहे.
ए चला चला, माऊ इकडून घे, चल तू स्टार्ट कर.
हिनी बघ, हिनी बघ, लावलं तरी कसं.
मुंब्रादेवी माते की.
जय.
आम्ही सगळ्या बहिणी मिळून आलोय आमच्या छोट्या मावशीचं नवस फेडायला. ती थोडी आजारी होती, त्यामुळे माऊनी केला होता नवस मुंब्रादेवी आईला. आणि खरंच आमची मावशी आज सुखरूप छान आहे. आम्हाला खूप आनंद होतोय म्हणून आम्ही सगळ्या बहिणी आलोय आईच्या दर्शनाला.
मॅचिंग पण केली आम्ही. अजून आमच्या दोन बहिणी वरती आहेत.
8, 9, 10 जण
दोन नाही, तीन जणी वरती आहे. तीन बहिणी आणि एक भाची.
आणि आमची एक भाची.
चला नाव घेत घेत आईचं लावा कुंकू.
अमू, तू का हे घेतलंय ना?
ही बघा आमची छोटीशी मृगाक्षी पण प्रत्येक पायरीवर कापूर ठेवत चालली आहे तिच्या आजीचं नवस फेडायला.
ही पण पाहिजे उगा, इथे पण ठेव, इथे पण ठेव वरती. ही पण पाहिजे मुगा.
तक्कू पण आलाय, सगळ्यांना हेल्प करतोय, सगळ्यांच्या बॅगा उचलल्या.
अर्धे रस्त्यापर्यंत पोहोचलो कापूर आणि हळदी कुंकू लावत.
अर्धा रस्त्यात नाही पोचलो. अर्धा रस्ता नाहीये, फक्त हायवे पर्यंत पोहोचलोय.
पाव रस्ता
ओनली 20%.
हाय 20%. ओके, मी इकडून पहिल्यांदा आलो, नाही तर मी हायवेवरूनच गेलेलो होतो. इथून हायवे दिसतं. हा नवस होता म्हणून पायरीपासून आलो. येताना केस सुटते आणि बघा आता अर्ध्या रस्त्यामध्येच परिस्थिती झाली. हिचा मोठा प्रॉब्लेम, आगीमध्ये केस जातात.
मी
हे हालत दिसतो ना?
केस जायचं नव्हतं बोललो.
नाही दिसत जा.
<laughs>
देवी संभाल लगी.
इथं पायऱ्या नाही चालल्यावर चालत चालत. दुसऱ्या सफेद साड्या नेसल्या.
सगळ्यांनी व्हाईट साड्या घेतल्या.
कंचना.
हल्दीवाली मुस्लिम.
हायवे पर्यंत पोहोचलो आम्ही. अजून चढायचा बराच. बिचाऱ्यांचे हातात पिशव्या आणि थकल्यान. इथं पहिल्या मंदिराजवळ तर पोहोचलो. कापूर सांडला बिचारीचा. हा नको, मेहंदी काढते का विचारते. चानू थकली.
म्हणजे माझ्या एक बॅग, साडी हलत पण लावता केसा बंद.
मी एकटीनेच चालू ठेवलं केसा.
चालतात तुझे केस?
हा.
हे तुझे पाणी आहे बघ, कोणाच्या टाक जरा.
पहिले जेव्हा मी स्टेशन जवळ होतो ना, मला जाम भूक लागलेली.
शोक करते ती डायरेक्ट.
मग मी विचार करत होतो कशी चढू कशी चढू ना. आता जसं हळदी कुंकू लावले घेतले, भूक कुठे गेली त्याच समजलं नाही, भूकच नाही.
मला 10 वेळा 10 वेळा म्हणून त्यांच्या
असं वाटलेला त्रास होईल का चढायला, पण काहीच नाही. आता थंडीचा दिवस पण हन, म्हणून जरा इथं थंडावा पण ह ना, झाडा झाडा हन सगळे, म्हणून तर काही वाटत पण नाही. इसलिए चालू है हमारा काम. अभी तो ठीक से चालू है, <laughs> नंतर बघू अजून चढाचा.
नाही, आई करून घेणार व्यवस्थित मस्त.
हा.
तर आपण 10 जण आहे.
नऊ किती जणी आहो? नऊ.
छोट्या पोरी आहेत ना दोन.
हा, दोन दोघी भाचीशी बनवून आमच्या.
दोन छोट्या देवी इले.
आणि एक आमचा गौली बाबा आलाय.
तक्षी
तक्षू.
त्याला बिचारा एकटा आवऱ्या बॅगा घेऊन चढतो कवापासून.
और खाओ पुलाव और खाओ छोले, भेंडी चाहिए भरके.
अरे आईच्या दारात खायलाच पाहिजे ना आपण सगळ्या जणी बसून, म्हणून जरा.
पार्टी होएगी, पार्टी होएगी आज.
आता थोडासा त्रास होईल, नंतर जेवताना मजा येईल.
<laughs>
सावली आहे थंडावर.
नाही, वातावरण एकदम छान आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
मॉडेल.
चलो, थके हुए.
तुमच्या दोघींच्या मोठी कोण आहे?
बोलो, कौन है?
कोण?
कौन लग रहा है?
कोण मोठी आहे?
कौन लग रहा है?
या दोघी, या दोघी अशा एकदम हिरोईन दिसतात ना, आम्ही आता लग्न झालेली अशी दिसतो.
ही आहे ना. ग्लो आ रहा है हमको.
तिचं काम जास्त हार्ड. आम्ही लावत लावत चढतो, तिला बिचारीला पेटवायला लागतं कापूर.
हवेने दिसते ना मेणबत्ती.
मेणबत्ती पण विजते सारखी.
जास्त बारकी होईल तर दुसरी घे मग.
तर पहिल्या मंदिरामध्ये तर पोहोचलो आम्ही. ताई सहितच बसलेल्या होत्या. शानू आली, मनसा, रिद्धी कुठे गेली?
मग जा ना त्या माशीला सांग, माशी देते. ती बघ तिथे.
हा, तिच्या तिथं दर्शन चालू. शानू, तुला साडी नाही भेटली? पहिल्या मंदिरामध्ये अशा देवी हन मला तर नाही माहिती अजून, देवीच असतील. तू बाप्पा केला केला? यांचं चालू हल्दी कुंकू. हिला पण पाहिजे. माहित नव्हतं ती देवी आहे मला. मावताई बोलली का देवी आहे. कोणी वरती नाही चढला त्यांनी इथं ओटी भरायची. खाना चालू, कारण टाइम बराच झाले. लेलो पायात नाही पडलो, आता पाय पडून घेतो.
वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट वारी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी
सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. काय?
गलत हो गया, गलत हो गया. ए प्रार्थना बोला.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायण
दीनाथा परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते.
मग आता बहिणी एकत्र जमल्या, नुसता गोंगाट.
फोटो काढून घेऊ आणि जाऊ. हिच्या हातात दे कापून.
मुंब्रादेवी माते की जय.
चलो फिर से स्टार्ट.
कधीपासूनच येतो.
नाही, तो खायला येतोय.
ए चल. गार्डन मध्ये चाललोय. नीट करते, कर कर. आपण गार्डन मध्ये चाललोय.
नाही बेटा, गौराईला चाललोय.
मी आणली आहे, ते पण आणले.
आणि देवीला हीच प्रार्थना, अशाच आमच्या सगळ्या मावशा अशा सुखरूप आयुष्यमान व्हाव्या बस.
आम्ही अशाच आठ जणी एकत्र राहू.
त्यांच्यासाठी आम्ही असंच नेहमी येऊ.
मम्मी एकत्र येते.
ते ऐकत
<laughs>
ए, पहिले त्यांच्या माग माग आपण फिरायला जायचो ना, आपण त्यांना टाकून आलो. हो ना, आपण त्यांच्या मागे मागे फिरायचं ते आम्ही पण येऊ, आम्ही पण येऊ. अजून कुठे आलते आहे.
त्या आल्या असत्या जर त्यांना बरं असतं आणि तिथे चढायचं
त्या बोलतील यांना पण आपण
टाकून जाऊया.
चेचून बिचून चाललोय चाललोय मी पुढे. कोण मी? कोण आहे ते?
अभी लड़की नहीं रही तो औरत है.
पति है तेरे पास, ससुराल है, क्या कमी है?
क्या कर सकते उरिया ही असा मी पकडले आली, सगळा खोचले बिचले, जाम नटून टाटून आलतो.
दिसतंय ते.
मी खाता खाता चढणार आहे, भूक लागली मला.
पनू मासीला बोलव.
पनू मावशीला घेऊन जा घरीच. मला उचलून नेशील तरच मी येणार.
ठीक आहे, येईल पण तुला उचलून.
थोडे दिवसांनी ती मला उचलील पण.
मला उचल.
लवकरात लवकर येते. देवी आवाज देते तुला.
सानू हाय कर. हाय.
साडी येते, गजरा पाहिजे. मी पण नव्हती लावत. डॅडी मला बोलतो गजरा नाही लावणार तू साडी.
त्यांना माहिती होतं मी जाणार, तर त्यांनी आणून ठेवला. हो, ऐसा ही मुझे बहुत प्यार करता है. अर्धा डोंगर चढल्यावर आठवला गजरा लावायचं.
अर्धा कुठे तुम्ही पुढे होता.
तुला ते पण घ्यायला लागेल.
माझा पण नाही पोचत.
झाडावर चढायला लाव.
हो, वरती चढ आणि खाली असं हे कर, टाकून दे.
हो हो, इथे ए, तुम्ही पाला पाचोला मध्ये ठेवू नका, वनवा पेटवाल.
अरे हम तो दर्शन करने आए थे, आग कैसे लग गई?
वती वती अशा नाही बघ, इथे ठेवू कर.
जाम काम करते सानू.
वती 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 इथे इथे. चला वरती आता.
सदा सुखी रहो. तुम भी आओ.
लाव थोडी चरणों पे लगा दो.
लगाओ लगाओ.
ॲक्च्युली ती साई आहे याची. या दोघी मोठ्या बहिणी हे बघायला आल्या. हा, तू तू मम्मा म्हण. तू असा हात लाव आणि मम्मा म्हण.
ए ताई पण साबण
तो जाम काम करतोय.
आम्ही बॉडीगार्ड आलोय, उचलून नेणार तुम्हाला चक्कर आली तर.
माणसाला उचल.
उठा के दिखा.
आमची सानू पण नवस फेडण्यासाठी मदत करते आम्हाला. ती पण प्रत्येक पायरी कापूर ठेवत चालली.
खारू ताई आहे. खारू दादा असला मग हो सोडा पण आहे बिचारी.
अरे तू काय करते? का ठेवते? दीदीच्या आहे कापूर. कापूर लावताना.
सगळ्या मावशींना फोन केले.
मम्मीने कॅमेराच ओपन नाही केला.
मम्मीने कॅमेरा बंद ठेवले सरला मावशीने पण.
दमले का?
चुरा केले.
दमलो तर नाही अजून.
अजून सध्या नाही, रातचे पाय.
रातचे कमर.
एक तर उद्या पण गुरुवार आहे.
आम्ही आलोय तिरुपतीला जसे. ए या साड्या तशाच ठेवा
मंदिर कुठे दाखव मासीला. कोण आहे तिथे मंदिरात? कोण आहे? गौराई. कुठलं बाप्पा आहे?
हनु बाप्पा.
खालती बघितलं मी.
गौराई मुंब्रा देवी. कोण आहे? कोण आहे? हसवलं मला.
लाव.
चावला मग.
लाव, लावून दाखव.
हसरी आहे का रोरी आहे तू?
पोचू आता आम्ही, पण थकलो जाम.
हा का?
आता थकलो. आता मध्ये आम्हाला ऊन पण लागलं ना.
तुम्ही तुमच्या परीक्षेत पास झालेले आहेत?
हा.
थांब अजून 4-5 पाय.
बाकी आहे बाहेर.
अजून माऊताई बिचारी. ब्लॉगर काहीच बोलत नाही, जे शूट करते त्यांनी बोलायचा.
हा, तेच बोलते, भुंगा ब्लॉगर.
बा पोहोचली माऊताई अजून मागं, आम्ही मध्ये हव. सावली होती म्हणून काही वाटला नाही.
मी बोलत होती मगाशी, पण मला आता कंटाळा आला.
लवतो तिला कौशा टिकली लावून.
लावूनच देत नाही तिला, तिच्या मम्माच्या हातूनच लावायची होती ना.
अरे बापरे, आता
Cute, so cute, so cute. काय घेतलं तू मला दे का? मला का नाही देणार? हे घेतलं, मग हे काय? मग मला का नाही तू देणार?
तुझी पनुमाशी आहे ना, दे ना पनुमाशीला.
तिला नाही आवडत पनुमाशी.
त्या दिवशी गेलतो ना नेरळला, बोलते पनुमासी आहे तिथे, चानू माशी आहे, संगीता आई आहे, सगळ्यांची नावं बरोबर लक्षात.
ओ thank you.
उलटी सुलटी चला.
काढते ना, नको राहू दे.
मी कधी ठेवली?
तू शहाणी आहे, मी शहाणी नाही.
लागला.
चला ठेवला दोन्ही चिटिंग.
जा त्या साईडला.
तिकडे पण आहे अजून. अजून एक कॉईन दे, अजून एक कॉईन दे. तिकडे पण आहे मम्मी, तिकडे पण आहे.
जय जय कर.
मुका कापूर कुठे ठेवते?
ही बघ एवढी दमली आहे. फायनली नवस पूर्ण झाला.
पोहोचलो आम्ही मंदिरामध्ये आणि ओटी भरायचा चालू आहे सगळ्यांचा. मावशी त्यांना व्हिडिओ कॉल केले. मम्मी बोललेली मंदिरामध्ये गेल्या व्हिडिओ कॉल करायला, तिला देवी बघायची इच्छा होती. जिचा नवस आहे ती ओटी भरण्यासाठी मागच राहिली.
फोटो काढायसाठी लाईन लावली, मला बोलायला पण जमत नाही.
थकली ती कापूर लावून लावून.
ए सानू, इकडे ये.
कशा सगळ्या बहिणी बसल्या थकून. एकटीच उभी आहे ना, मी उभी आहे. माझ्या फोनचं चार्जिंग पण संपत आले, कारण कॅमेरा चालूच होता त्याच्यामुळे संपले चार्जिंग. अजून आम्हाला जेवायचा पण आहे. आम्ही डब्बा खालीच एका दुकानामध्ये ठेवलं आणि तिथे जाऊ मग खाऊ. हात माझं कसं झालं ना कुंकू लावून लावून. मी तिघं चप्पल पण खालीच ठेवून आलो, तिघी पण चप्पल नाही घेतली. सगळी काली पडली.
खाली झाली, संपलं.
संपला सगळा, सगळी काली झाली.
गरीब माणसं आहे, मी नाही. बघू, हिच्या मोबाईल मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे.
बघ कसं दिसतंय.
बघ तू जवळ जाऊन.
एवढ्या मग गोऱ्या नाही, दोघं शायनिंग मारतो.
नाही, मी तर काली होतो, तुम्ही तर गोरे होते ना. काली ना, जाम थकलो आम्ही.
कलर गेला. हात पण काळे.
अजून उतरायचा, सगळ्यांना मेन भूक लागले जेवाचा.
मला सवय आहे, मी नवरात्रीत उपवासात येते ना त्या बिन चप्पल, त्यामुळे मला काय नाही वाटत आता. सेमच आहे माझ्यासाठी.
हा, तशी बिन चप्पलच आलं. आम्हाला पण तसाच झाला जसा तुझा होता आधीचा. अजून जेवाचा मग जायचा. अच्छा, क्या कहना है?
फुटेज खायचंय फक्त आम्हाला.
मला पण वाटलं माकड आहे.
आम्ही सगळ्या बहिणी बहिणी फर्स्ट टाइम अशा सगळ्या बहिणी एकत्र जमून आलो, नाही तर दरवेळी कोणतरी काहीतरी कारणामुळे येत नाही.
एक मिसिंग असते बघ, ही मिसिंग असते, नगरसेविका आहे ना ही, जाम बिझी असते ती.
दरवर्षीप्रमाणे आता आम्ही अशी एक ट्रिप नक्कीच करत जाऊ सगळ्या मैत्रिणी.
मैत्रिणी,
मैत्रिणी नाही, बहिणी.
सॉरी.
ही मैत्रिणींबरोबर जाम फिरते म्हणून ही आम्हाला विसरून गेली.
हा,
बहिणी म्हणजे आम्ही सगळे मावशीच्या पोरी.
जा तू तुझ्या मैत्रिणींबरोबर जा.
ए आपण इथे
या अशा अशा
मामाची पोर एकटीच आहे आमची.
ही मामाची पोर घेऊन आलो आम्ही.
भांडखोर बहिणी आहेत ना.
तुम्हाला मी आज एक गोष्ट दाखवतो, पैशांचं झाड. जो आता बोलत असेल ना माझ्याजवळ पैशांचं झाड नाही, त्यांनी इथं या पैशांचं झाड बघायला. तर आम्ही शोधलेले पैशांचं झाड.
ज्यांना यायचं त्यांनी मुंब्रादेवी चढा.
या इथं मुंब्रादेवी चढा, झाड हलवा, पैसे भेटणार.
आता सध्या संपलेत पैसे, सगळे पडलेत. वरती बघ, वरती बघ, वरती सगळ्या नोटा खपल्यात,
पैसे सगळे झाले.
सगळ्या नोटा खपल्या.
फक्त चिल्लर बाकी आहे.
आता तुम्ही ऍड्रेस सांगाल पैशांचा दारी तर मग खपणार नाही पैसे. सगळ्यांनी नोटी नोटी नेल्या, चिल्लर
पैशांचं झाड.
यांनी पिशवी भरून घेतले,
ठेवले, वाकवल्या ना डायरेक्ट ते पैसे.
टॉर्चर केले त्या झाडाला बिचाराला.
आता 4 वाजले ना, आता जेवायला घेतले आम्ही. तिथं खालच्या मंदिरामध्ये जेव्हा पोचलेलो इथंच डब्बा ठेवून गेलतो ना. आता इथं उतरलो ना, जेवतो. तयारी चालू आहे जेवण वाडाची.
सगळे वाढून दिला आता फक्त तुम्हाला तुमची
बहिणींचं प्रेम होतून चाललंय, इथे बहीण भांडते.
ए
बघा मोठी बहीण जेवते पहिले.
तिकडे बघ सानू आली.
त्याच्या बापरे, बहिणी बहिणी.
पहिले जेवतेपेक्षा मी तुम्हाला सेटिंग करून दिलं, आता फक्त घ्या.
अहो किती क्यूट आहे यार.
मेनू बघा आमचा, छोले, भाकरी, पुलाव, भरलेली भेंडी.
मावशी जेवायला बसले पहिला, भाज्या तुला विचारत पण नाही जेवायला.
नाही, मी नाही सगळा काढून दिले तरी तुम्ही मला नावं ठेवता.
ये तली झाले पापड, चुराला चुरा झाला पापड आमचा.
मग मी येऊन असा बसायलाच पाहिजे होता.
काय
आणि
ताई बघ
पण मी तिथे दे ना.
या जेवतान कमी भांडतान जास्ती.
अय छोले बघ
आई भांडायला,
हा दे.
ये.
ही भांडायला आली माझ्याशी.
ही माझ्या मागे लागली.
दे चटणी.
ए ती चटणी दे मावताई.
अजून चटणी पण आणले,
चटणी काय मला?
आवरा मी काढून फटाफट आणला तरी मलाच बोलत.
लोणचा पण आणले.
जाऊ बाई.
बस झाला लोणचा बेलाचा आणले. आता आम्ही जेवता येऊ. आमचा मेनू आहे आजचा. सगळ्या आणले थोडा थोडा जेवण. आमचं जेवण आता अर्धा जेवण झाले ना, आता आलू वड्यांची आठवण आले.
अजून मी एक घास खाल्लाय बघ.
मी पण 2-3 खाल्ले, मोन्याताईचा झाला असेल जेवण.
नाही नाही नाही, हे बरं राईस बाकी आहे.
जेवण पण करून झालं, सगळी बसल्या, आराम चालू सगळ्यांचा. तर आम्ही सगळा व्यवस्थित भरला, आम्ही घाण नाही करून चाललो इथं ना. तुम्ही पण कुठे जाल तर असंच करा. एक म्हणजे
पाय सापाची मावशी आहे, तिला पाय आहेत.
ए त्या उचल दिशा.
सापाची मावशी.
बापरे शानू, आता काय करणार तू?
फोटो काढ.
काढला फोटो. खाली उतरलं म्हणजे हायवे पर्यंत ना बसल्यावर.
नाही, माझ्याकडे मेलनची आहे आणि बटरफ्लाय.
कारण ताईसा चालल्या ओलाची ऑटो करून, नंतर मग आम्ही जाऊ. चला, आता आम्ही नेक्स्ट ट्रिप पण प्लॅन केलेली आहे इथं येच ट्रिपमध्ये ना. ज्याचा तो आता घरी पण चालले, सगळी जातील हळूहळू, जसं जेवले तशी दैवीत जातील. तर आजचा व्लॉग आपण एंड करू. बाय.
बाय करा, बाय.
बाय कर, बाय कर. तुम्ही गेला बाय. मनसा, बाय कर. चला, बाय बाय.
मैंने लाश रखी है.